राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. तसेच आपण बाहेर राज्यातील चेन्नई व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, जुन्या कांद्याचे नव्या कांद्याचे बाजारभाव नेमके कसे आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
36 रुपये, 36.5, 37.75, 3405 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये. रामू कर रामू, 1000 म्हणजे 34, 34.5,
पादर 35,
3500 रुपये, 3500, 3500 काजलकर, 32 रुपये, 32, 32.5, 33 रुपये, 34 रुपये, 34.5, 3500 रुपये, 3500, 3500 रुपये, 3500 काजलकर, 35, 35.5, 36, 3650, 3655, 60 रुपये, 75 रुपये, 3675, 3680, 3680, 34 रुपये, 34 रुपये पाहिलं 1000 म्हणजे 31, 32, 33, 34, 3500 रुपये, 3500, 3500 रुपये, 3500 वाढरे, 32, 36, 37.5, 36 50, 55, 75, 37 रुपये, 37, 3705 रुपये, 3710 रुपये, 15 रुपये, 3750, 3755, 3755, 3750, 3750, 55, 60 रुपये, 3750 रुपये, 37 नाही म्हणतो आता, 3750, 3750, 3750 मांडरे, 26 रुपये, 26, 27 रुपये किशोर कंडरेकर, 1000, 27 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 मांडरे.
3400,
चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक आली होती. यामध्ये जुन्या कांद्याच्या 30 गाड्यांची तर नवीन कांद्याच्या 15 गाड्यांची आवक होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील मीडियम कांदा आज चेन्नई येथे विकला आहे. तर जास्तीत जास्त 4600 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील मीडियम कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला 3000 रुपयापासून जास्तीत जास्त 3800 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 41,414 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव बेंगलोर येथे निघालेला आहे. तर नवीन कांदे हे मीडियममध्ये 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर 4-5 लॉट 3600 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. आंध्र प्रदेशच्या कांद्याची 2 गाड्याची आवक आली होती, त्याला बाजारभाव 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.